घोडबंदर रोडवर पुन्हा अपघात एसटी बस चढली थेट पुलाच्या दुभाजकावर ठाण्यातील रोडवरील मानपडा पुलावरील घटना ठाण्यातून दिशेने जाणाऱ्या मार्गावर घडली घटना नंदुरबार आगारातील एस टीचा मानपाडा पुलावर अपघात अपघातावेळी एस टी मध्ये प्रवाशी नसल्याची माहिती चालक वाहक सुखरूप ठाणा घोडबंदर वाहिनीवर आठच्या दरम्यान पावणे आठ आठच्या दरम्यान जी नंदुरबार डेपोची गाडी जी कोकणात यांना भाविकांना गणेश भक्तांना घेऊन जाण्यासाठी मुंबईच्या दिशेने निघाली होती भाविकांना घेऊन जाण्यासाठी गाडी मोकळी होती ड्रायव्हर एकटाच होता गाडीत ड्रायव्हरचं नियंत्रण सुटल्यामुळे तो त्या बरोबर ब्रिजच्या चटणीला त्याच्यावर त्या डिवायडरवर वरती गेलेला आहे आणि ड्रायव्हर ठीक झाले ड्रायव्हर सध्या घटनास्थळी नाहीये तो निगूळ घाबरून पळून गेलेला आहे तरी आता एक दहा ते पंधरा मिनिटं दोन्ही ट्रेन आलेल्या आहेत दोन्ही ट्रेनच्या सहाय्याने गाडी बाजूला सुरक्षित स्थळी काढून घेत आहोत कोणत्याही प्रकार आपण पाहू शकता की ठाणेकरांनी पाहू शकता की कोणत्याही प्रकारचं ठाणे गोटबंदर रोडवर जामिंग नाहीये जाम ना त्याच्यामुळे ना कोणीही पॅनिक होण्याची गरज नाहीये धन्यवाद होय साडेछे बजे होई नाही धा ड्रायव्हर गाडी थोडा घ्या आज पॅसेंजर कोय नाही धाय पण केंद्र जा था पत आहे कोर्शेत गाव घ्या कोर्चेत गाव बजे हायदे बस में कोई नहीं था कोई नहीं कोण कोई नहीं लोकनायक न्यूज